नमस्कार मंडळी, Yogita's Vlogs मध्ये मी योगिता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुम्ही मागे बघू शकता, हे सगळे Cooler आहेत, Air Cooler आपण बघणार आहोत. आजच्या भागामध्ये एक दादा आहेत आणि त्यांच्याकडून आपण ही सगळी माहिती जाणून घेणार आहोत. त्यांनी स्वतः हाताने बनवलेले हे Cooler आहेत आणि कमी किमतीमध्ये तुम्हाला हे मिळणार आहेत. उन्हाळा सुद्धा आता जवळ येतोय, तर आपण त्यांच्याकडून सगळी माहिती आणि किंमत जाणून घेऊया. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ठाणा स्टेशन पासून अगदी 5 मिनिटांवर हे बघा दादोजी कोंडदेव स्टेडियम आहे आणि हा महागिरीचा एरिया आहे संपूर्ण आणि ही शाखा आहे. त्या शाखेच्या अगदी बाजूलाच यांचं हे शॉप आहे या दादांचं आणि तिथे आपण Cooler बघणार आहोत. दादा, आपलं नाव?
नमस्कार ताई. अशफाक सय्यद.
तर दादांचं हे शॉप दादा किती वर्षांपासून तुम्ही काढता?
8 वर्ष झाले ताई.
8 वर्ष. आणि मी नेहमी इथून येता जाताना बघते की ते Cooler आहे छान प्रकारे अगदी ते काम करत असतात त्याच्यामध्ये तल्लीन होऊन आणि कमी किमतीमध्ये मला हे बघायला मिळाले. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया दादा काय किमती आहे त्याच्या.
एकदम स्वस्त आहे. म्हणजे काय, 2 फूट, 2.5 फूट आणि 3 फूट आम्ही स्वतः बनवतो.
हा हा.
हे माल आपला जळगावहून कच्चा माल येतो.
अच्छा.
हा, हे खानदेशी Cooler म्हणतात ताई याला.
अच्छा, खानदेशी.
हे Cooler आहे ना, नागपूर पासून चालू झालेलं आहे.
बरं, हे काय म्हणजे वापरता तुम्ही, जरा दाखवा आम्हाला जवळून.
याच्यात याला खस म्हणतात.
काय म्हणतात?
खस, खस घास आहे, गवत आहे हे.
खस. गवत आहे, गवता
एक प्रकारचा गवत येतो. हे केरलाहून येतो गवत.
केरलावरून.
हा.
आणि मग ते सर्व तुम्ही ह्याच्यामध्ये यूज करता?
यूज करतात.
बरं, मग एक Cooler बनायला तुम्हाला तरी किती वेळ जातो?
2-3 तास.
2-3 तासामध्ये.
हा.
ऑर्डर प्रमाणे असतं का?
हा, कॅश ऑन डिलिव्हरी पण आहे आमच्याकडे.
अच्छा.
ठाणे, Mumbai, पालघर, कल्याण, डोंबिवली. याच्यात बिलचा काही प्रॉब्लेम नाही आहे.
म्हणजे बिल वाढत नाही?
बिल वाढत नाही. 60 वॅटची मोटर आहे याच्यात.
किती? 60?
हा, 60 वॅटची मोटर आहे.
बरं.
आपला घरचा जो फॅन आहे ना, 250 वॅटचा येतो.
हा हा हा.
हा, और ये ना 120 वॅटची ब्रँड आहे.
बरं.
एमजोची मोटर आहे.
अच्छा, ही मोटर त्याच्यामध्ये लावता तुम्ही.
हा, ताजी.
बरं.
म्हणजे सगळ्यांची डिसेंबर पर्यंत वॉरंटी राहणार, 9 महिने.
डिसेंबर पर्यंत.
डिसेंबर.
9 वर्ष. आणि मग नंतर?
9 महिने. नंतर काय, याला काय खर्च नाही ताई, फक्त 350 रुपये वर्षे वर्षे याला खर्च येतो.
म्हणजे आता डिसेंबर पर्यंत आम्ही यूज केला, मग परत दुसऱ्या वर्षी आम्हाला 350 खर्च येणार.
हा. हा, फक्त हे बघा, आता हे जाळ्या आल्या.
हा.
हे मागच्या वर्षीचे. आता यांना 350 रुपये मध्ये पूर्ण नवी करून दिलेले.
अच्छा, गेल्या वर्षी. अच्छा, म्हणजे तुमचे हे जे पहिले जे कस्टमरने नेलेलं ते आहे.
ते आहे 350 रुपये मध्ये पूर्ण नवीन झाले.
अच्छा. फक्त ही जाळी आपल्याला आणि गवत चेंज करायला.
गवत चेंज, कलर मारून पूर्ण 350 रुपयाला आम्ही चेंज करून देतो.
बर. आणि हे प्रत्येक साईज आहे ना?
हा, याच्यात 2 फूट आहे वरती, 2.5 फूट आहे.
बरं.
तो बाहेर 3 फूट आहे. हा, जसे लोकांचे रूम असतात ना, त्याच्याप्रमाणे Cooler बनवतात.
बाहेरचा हा 3 फूट आहे. अच्छा, मग हे कुठे बसतात? म्हणजे कुठेही बसतात,
घरामध्ये कुठे पण ठेवा तुम्ही.
कुठेही ठेवू शकतो.
हा, कुठे पण ठेवू शकता.
मग याचा वापर कसा करायचा जरा दाखवा आम्हाला.
सगळ्यात पहिले लोकांना आहे ना करंटची भीती वाटते, याच्यात अजिबात करंट लागणार नाही.
हा हा, बरं
हा, दुसऱ्यात काय नाही, एकदम सोपं आहे.
बरं, कसं चालू करायचं ऑपरेट?
हा, हे फॅन चालू झाला याचा.
काय मस्त हवा येते काय.
याच्यानंतर हे पाण्याचा वॉटरचा बटन आहे, हे चालू केला वरती पाणी येतो. हा, खालीच टाकायचं टबमध्ये, टबमध्ये पाणी टाकायचं, टब पूर्ण सेट येणार.
पाणी कसं टाकायचं याच्यामध्ये? फक्त टब मध्ये पाणी टाकायचंय. असं टब पण येणार सोबत? अच्छा, हा पूर्ण सेट आहे.
फक्त घरी घेऊन जावा तुम्ही, पाणी टाका आणि चालू करा.
बरं, हा संपूर्ण सेट येणार आहे अशा प्रकारे.
पूर्ण संपूर्ण सेट आहे. हे सगळ्या कूलरांचे टब आहे.
बरं, अच्छा, मग एकदाच पाणी टाकायचंय का
हा, संध्याकाळी टाकलं भरलं टब तर रात्रभर चालतो, रात्रभर चांगलं आहे.
रात्रभर चालतं? बर्फाचं टाकलं तर आणखीन चांगलं. अच्छा, मग पहिलं पाणी टाकून घ्यायचंय टब मध्ये आणि त्यांनी बघा हा ऑपरेट करून दाखवलाय आणि ते थंडगार असा वारा येतोय ना, मस्तच. तर छान आल्या आल्या अगदी प्रसन्न वाटतंय. म्हणजे एसीचा जो हवा असते ना त्यापेक्षा हा Cooler असं पंख्याची जी गार हवा देते ना, छान वाटतं. हा दादा किती लिटरचा आहे?
हे 26 लिटरचं आहे.
26 लिटरचा आहे. मग ह्याची काय किंमत आहे?
हा, 2500 रुपये.
फक्त 2500 रुपये. आणि हा किती वर्षापर्यंत म्हणजे राहील वॉरंटी?
याची सर्व्हिसिंग टाइम वरती याची सर्व्हिसिंग केली तर 5-6 वर्ष आरामशीर चालते.
5-6 वर्ष तुमचे अगदी पैसे वसूल होणार आहे. 2600 रुपये बोलले दादा. आणि तुम्हाला दरवेळेस याची फक्त जाळी चेंज करायची आहे. आटोपशीर आहे आणि छान, AC पेक्षा स्वस्त आणि मस्त. आणि दादांचा नंबर पण आपण शेअर करणार आहे, म्हणजे जर तुम्ही इथून विकत घेत असाल तर त्यांची सर्व्हिस पण पुढे तुम्हाला मिळणार ना, किंवा घरी.
डिलिव्हरी पण आहे.
अच्छा, आणि घरी पण तुम्ही पोहोचू शकता ना?
हा
मग त्याचे काय वेगळे चार्जेस
हा, डिलिव्हरी चार्जेस आहे.
फक्त असणार फक्त?
ठाणे सिटीमध्ये फ्री आहे, बाहेर ठाण्याच्या बाहेर दिलं तर डिलिव्हरी चार्जेस लागतो.
तर मग दादा कुठपर्यंत आपले गेलेत हे Cooler? कुठपर्यंत पोहोचलेत Cooler?
आता माझ्यापाशी ॲड्रेस आहे पालघरचा. परवाच्या दिवशी पालघर गेलता, डोंबिवली, कल्याण, उल्हासनगर, आपला पनवेल, खारघर, तलोजा, Mumbai सगळीकडे जातात.
अच्छा, अरे वा. मग हे तर सगळ्या कल्पना तुम्हाला कशी सुचली हा Cooler बनवण्याची?
बघितलं होतं तिकडे जातात आपण खानदेशमध्ये, नागपूरला गेलते तर तिकडे असे Cooler बघितलं तो एक आठवण आले, एक मनात आलं का चला आपण Mumbai मध्ये पण चालू करू.
असे जास्त वापर. खूप छान संकल्पना आहे. आणि हे सगळे Cooler ना विदर्भामध्ये जास्त यूज करतात ना दादा? तर दादांनी सांगितले नागपूर वगैरे त्या सिटीमध्ये, आणि छान छान कलर करून त्यांनी बघा सगळ्या साईज मध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे. फक्त तुम्हाला ना ट्रे सोबत न्यायचंय घरी आणि चालू करायचंय. आणि दादांनी माहिती सुद्धा छान सांगितली. म्हणजे तिकडची ही साधी अशी वस्तू गावरान पद्धतीचा Cooler म्हणता येईल, हो की नाही? मध्ये
हा, हे गवत आहे, हे केरलाहून येतो, केरलाहून.
केरलावरून. बरं,
हे जिथला नम झाला ना तिथली थंडी हवा मारतो Cooler.
अच्छा, म्हणजे हा ओला होतो ना पाणी टाकल्यावर?
हा, ओला होतो. याच्यावरती पाणीचं सर्क्युलेशन असतो.
बरं, तर अशा पद्धतीने इथे अशा प्रकारे वापरलं जातं आणि नंतर मग त्याच्यानुसार थंड पाणी मिळून त्याच्यामध्ये तुम्हाला ही वारा मिळतो गारगार असा. ही संकल्पना तुम्हाला सुचली आणि हे तुम्ही रॉ मटेरियल वगैरे सगळ्या म्हणजे भागातून मागवत असाल?
हा, तिकडून मागवतात.
अच्छा, मग सगळ्या तिकडून घास वगैरे हे मागवता.
घास वगैरे.
बघा, मग त्यांनी बराचसा अभ्यास करून हे सगळं बघा तुमच्यापर्यंत हा Cooler आणलेला आहे. हा दादा, ह्याची काय किंमत आहे?
हे 2500 वाला आहे.
2500.
हे 3600 रुपयाला आहे.
3600 फक्त याच्यामध्ये.
हा, याच्यात हे पत्र आहे. अजून घेतलं तर याच्यात स्टील मध्ये बी आहेत बनवतात.
अच्छा, म्हणजे पत्र्याचे वेगळे आहेत आणि स्टीलचे वेगळे.
हे स्टील स्टीलचे वेगळे. हे थोडे महाग आहे.
हे किती वाले स्टीलचे?
हे 3500ला आहे, हे 4500ला आहे.
अच्छा,
हा, याच्यात स्टीलला मोठा घेतला तर 6500ला बी आहे, 5000ला बी आहे.
म्हणजे जसं तुमच्या फॅमिली असेल, जागा असेल आणि तुम्हाला हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता.
हा,
दादांकडे सर्व साईज मध्ये हे बघा, स्टीलचे पण आहेत आणि हे पत्र्याचे सुद्धा आहेत.
पत्र्याचे पण.
सेमच काम, फक्त दिसायला वेगळं,
हा, दिसाय दोन्हीची हवा सेम आहे, कुलिंग पण सेम आहे, फक्त स्टील आणि पत्रा थोडा फरक आहे.
फक्त दिसायला. तर छान माहिती दादांनी दिली आणि बघा सगळ्या पद्धतीचे Cooler त्यांचे जाण्यासाठी पण रेडी आहे वेगवेगळ्या भागामध्ये, अगदी पालघर पर्यंत. आणि त्यांचं हे काम चालू असतं. मी बऱ्याचदा बघते येता जाताना, म्हटलं आज आपण व्हिडिओ शूट करूया आणि आपल्यापर्यंत आणूया. आणि ह्याची हवा थोडीशी फरक आहे ना?
भरपूर फरक आहे. AC मध्ये काय दुनियाभरची तकलीफ आहे और ये नॅचरल हवा आहे.
सांधे दुखतात, पकडतात.
हा, हे नॅचरल हवा आहे, याच्याहून काय प्रॉब्लेम नाही.
फक्त पाण्यापासून आणि आपल्या बजेटमध्ये इलेक्ट्रिकचं बिल पण जास्त येणार नाही.
बिल पण जास्त नाही आहे.
म्हणजे खूप फायदेशीर असं आहे. म्हणजे जी AC सांधेदुखी येते किंवा असे आकडतात स्नायू आपले, तर तसे याच्यामध्ये नाही आकडले. एकदम छान प्रकारे हवा मी सुद्धा बघितली, मस्त आहे आणि गारगार अशी हवा येते. पैसे पण बचत आहेत आणि विजेची पण बचत आहे आणि लुक सुद्धा सुंदर आहे, त्याचा मेंटेनन्स पण कमी आहे. म्हणजे छान असं पैसे वसूल होणार असं हे प्रोडक्ट आहे. सांगा.
9326219134.
तरी नंबर मी स्क्रीनवर सुद्धा दादांचा देणार आहे आणि इथला ऍड्रेस सुद्धा देणार आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल, स्वस्त मस्त Coolerची हवा खायची असेल उन्हाळ्यामध्ये आणि आटोपशीर असा, आणि इथे तुम्हाला सर्व्हिस पण करून मिळणार आहे दरवर्षी. तर दादांनी सांगितल्याप्रमाणे 5 ते 6 वर्ष तुमच्या आरामात जाणार.
बरोबर. साडेतीन पुरा जुना Cooler आणा आमच्याकडचा, 350 रुपयाला नवीन करून घेऊन जावा.
बघा मस्त. आणि आता त्यांचं काम पण चालू होतं, बघितलं तिथे बघा पूर्ण यांचं काम चालू असतं. आणि हा गावरान पद्धतीचा Air Cooler तुमच्यापर्यंत त्यांनी आणलेला आहे. दादा खूप खूप धन्यवाद, छान माहिती सांगितली आणि आमच्यासाठी असा सुंदर असा Cooler तुम्ही रेडी केलेला आहे.
धन्यवाद ताई.
त्याची हवा खायला नक्की या. बघा तुमच्या बजेटमध्ये असेल, तुम्हाला हवा असेल तर नक्की इथे दादांना भेट द्या. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.